Hello everyone, good morning.
येत आहे.
So आम्ही फुल रेडी होऊन आलोय कुठेतरी. अरे यार, आणि याच्यात मध्येच आले. छान, आम्ही रेडी होताना दिसलोय तुम्हाला.
हम्म.
आम्ही कुठेतरी आलोय, फंक्शन आहे आमच्याकडे. थोड्या वेळ तुम्हाला कळेल कोणाचं फंक्शन आहे, काय फंक्शन आहे वगैरे. आणि शुभम नाही आहे, ते येतील थोड्या वेळात.
हो, सरप्राईज एंट्री आहे.
नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग डायरेक्ट स्टार्ट करतोय. तुम्हाला सरप्राईज भेटला असेल की डायरेक्ट ब्लॉग स्टार्ट करतोय. आणि आपण कुठे बघा, डायरेक्ट मंदिरामध्ये आपण आलो आळंदीला. ॲक्च्युली आलो पुण्याला लग्नासाठी, झाले मामाकडे आणि आपल्याला इथे आळंदीचं दर्शन घ्यायला भेटते, त्यामुळे आपण डायरेक्ट आळंदीला आलोय. आणि प्रिया आपल्यासोबत नाही आहे, कारण प्रिया थांबली आहे घरी. प्रियाला सुट्टी सुट्टी नव्हती आणि तिच्या तब्येत पण बरी नाही. आणि उद्या साखरपुडा, आपण डायरेक्ट तिला सा साखरपुड्याला भेटणार आहे पनवेलमध्ये. तर आपण आलो डायरेक्ट मंदिरामध्ये. एकदम मस्त दर्शन होते आपलं. थोडीशी गर्दी आहे पण आपण दर्शन करूया. आणि आपल्या आजीला घेतलं बघा, आजीसोबत आहे आपल्या. आजी रामकृष्ण हरी.
बोल ना रामकृष्ण हरी.
<laughs> हा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हा. थंडी वाजते आजीला ना?
ज्ञानोबा माऊली माऊली,
आजी म्हणली दर्शन करायचं आळंदीचं, आपलं नाही का दर्शन करू आपण आळंदीचं, आता जाऊ पुढं मामाकडं.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, माऊली तुकाराम रे माऊली तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
ज्ञानराज माऊली तुकाराम. आजी फुल खुश झाली. हा, कीर्तन चालू झालंय मित्रांनो. खूप मस्त वाटतं वातावरण, असं वाटतं इथेच राहावं, थोडा वेळ थांबावं इथे. रामकृष्ण हरी. सगळी पोरं बसले. ओम पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की. हे मम्मीचं नाव बघ, मम्मीचं नाव आहे. मम्मी तुझं खरं नाव होतं मुक्ताबाई मम्मीचं. जा दर्शन घे जा. घेतलं का दर्शन?
आंब्याचं पान मुक्ताबाई, आंब्याचं पान मुक्ताबाई.
बाई मम्मीचं नाव होतं, हे जुनं नाव आहे मम्मीचं, म्हणजे खरं नाव मम्मीचं मुक्ताबाई आहे. त्याचं मंदिर आहे.
काय मम्मीचं नाव.
आपण दर्शन घेऊया. सध्या आता आरती आहे, त्याच्यामुळे आरतीमुळे आपल्याला आता आतमध्ये दर्शन बंद केले, तर आपण बाहेरून दर्शन घेऊया. माऊलींचं दर्शन कुठून पण घेतलं तरी आपल्याला माऊलींची कृपा आपल्यावरती आहे. आपण दर्शन करूया आणि निघूया, कारण थंडी भरपूर आहे आणि आजीला पण लेट होतं. आपल्याला मामाकडे जायचं पुढे आहे ना मम्मी? परत येऊया. आपल्या गावाच्या जवळच आहे आळंदी, आपण नेहमी येत राहतो. परत जाऊन दर्शन करूया आपण. चल बघू, चल बघू दर्शन गर्दी आहे. बघा आज मंदिरात आलतो आपण, पण आता आरती आहे. एक लाईन मध्ये खूप दोन तीन तास लागतील आणि आजीला इतका वेळ ठेवताय ना, आपल्याला थंडी वाजते आजीला, आणि आपल्याला पुढे पण जायचं. तर आपण इथे पादुकांचं दर्शन घेऊया. पादुका आहे इथे माऊलींच्या. हे बघ इथे नंदी पण नंदी, नंदीचं दर्शन घेऊया इथे आणि पादुकांचं दर्शन घेऊया इथे आणि बघूया आता कसं होतंय. समाधीद्वार हर हर महादेव, सोमेश्वर महाराज की जय. मित्रांनो बघा, ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आहे इथे. जेव्हा पालखी सोहळा असतो तेव्हा ह्या पालखी ही पालखी बाहेर काढतात आणि मग पालखी सोहळा होतो. आणि सुरू बाबा मंदिर बोल.
ज्ञानेश्वर महाराजांनी आळंदी येथे समाधी घेतलेली आहे ना.
हम्म चौदाव्या वर्षी ज्ञानेश्वर दिले ना महाराजांनी.
हम्म.
गाई चौदाव्या वर्षी आपण जेव्हा स्कूल कॉलेजला फिरत असतो, शिकत असतो, तेव्हा या ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली. म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे ही. त्या वयात त्यांनी एवढं मोठा ग्रंथ लिहिला ज्ञानेश्वरी, म्हणजे किती त्यांची कीर्ती असणार मा माऊलींची. आणि त्यांच्यावर कृपा आहे विठ्ठल रुक्मिणीची. तर मित्रांनो जागोजागी माहिती लिहिलेली आहे. हा सुवर्ण पिंपळ आहे, जिथे ज्ञानेश्वर महाराजांच्या मातोश्रींनी सव्वा लक्ष प्रदक्षिणा घातल्या, तोच हा प्राचीन सुवर्ण पिंपळ. हे पिंपळाचं झाड आहे, त्याची माहिती पूर्ण. बघा मित्रांनो, डायरेक्ट दर्शन भेटते आपल्या इकडून. सध्या आता आरतीचा वेळ झालाय, त्यामुळे दर्शन बंद केले, पण आपल्याला इथून मस्त दर्शन भेटते विठ्ठल रुक्मिणीचं. पूर्ण मंदिराच्या आतमधलं दर्शन आहे, बघू शकता तुम्ही. इथून दर्शन करून घ्या. रामकृष्ण हरी, सर्वांना सुखी ठेवले देवा. काय दर्शन. ज्ञानेश्वर महाराज की जय. इथून दर्शन घ्या आता मित्रांनो. जरा दर्शन बंद केले, इथून दिसते आपल्याला मूर्ती. आजीने दर्शन घेतलं इथून आजी.
Hello everyone, good morning. So I full ready होऊन आलोय कुठेतरी. अरे यार, आणि याच्यात मध्येच आले कट.
छान आम्ही रेडी होताना दिसलोय तुम्हाला.
हम्म.
आम्ही कुठेतरी आलोय, फंक्शन आहे आमच्याकडे. थोड्या वेळ तुम्हाला कळेल कोणाचं फंक्शन आहे, काय फंक्शन आहे वगैरे. आणि शुभम नाही आहे, ते येतील थोड्या वेळात.
हो, सरप्राईज एंट्री आहे.
दादा, दीदी आणि ते पूजा. काहीच येते ना, ऋषीला ओवाळत आहेत त्याचे सासरकडचे मंडळी.
एक मिनिट.
खूप चांगलं न्यायला वाटतं.
गाईज, आमचे इथे नवरा नवरी आलेले आहेत आणि आता इथे एंगेजमेंट होणार आहे दोघांची. सो गाईज, फायनली एंगेजमेंट झाली आहे. आता पेढा भरवण्याचा कार्यक्रम.
हो हो, थोडाच खा. <laughs> लाजतोय लाजतोय. <laughs>
आले ते लोक. काय रे, कुठे होते?
अरे ट्रॅफिक मध्ये अडकलो आम्ही.
पुण्यावरून, दुबईवरून डायरेक्ट.
फुल पुणे बिणे फिरून आले मस्तपैकी मला सोडून. हा हा, काय चाललंय, काय चाललंय?
स्वप्न चालून.
बोल्यावर चढताना पाहून तिचं मन सुद्धा असं भरून येतं की मी सुद्धा या घरातून कधी असेच प्रेमाने
यांचा डान्स बघून मम्मी रडायला लागली. मम्मी आणि मी सेमच आहे,
हा,
पाठवले गेले होते.
कुठे पण गेलं तरी रडतात लगेच.
ते ऍक्च्युली इमोशनल आहे थोडंसं, तर असं रडलं ना तर नाही तर लगेच रडायला.
आता पुढचा परफॉर्मन्स घेऊन येतात अशीच सानूची माई आत्या.
इमोशनल आहे.
आपण
So let's welcome this lovely jodi on the stage, Rishi and Sanu.
संगडला असं
बातें जरूरी है, तेरा मिलना भी जरूरी। मैंने मिटा दी तेरा होना मेरा होना क्या होना, अगर ना दोनों मिले तू पहला पहला प्यार मेरा, तू पहला पहला प्यार मेरा।
मेरे महबूब मेरे सनम, शुक्रिया मेहरबानी करम, ये दिल डूबा महबूबा महबूबा, बस ये जान ले महबूबा। दिल डूबा दिल डूबा, नीली आंखों में ये दिल डूबा, महबूबा महबूबा, बस ये जान ले महबूबा। आशिक हूँ दीवाना हूँ, तेरे लिए कुछ भी कर जाऊंगा, इश्क में तेरे जीता हूँ, तेरे लिए ही मर जाऊंगा। हाथों में जब से आया ये हाथ तुम्हारा, जैसे दरिया की हलचल को मैं।
भारी भारी परफ्यूम मारून आलो या.
लड़के आगे बढ़ने लगी, एक तेरे संग यारा अख लड़ने लगी, अख लड़ लड़ के आगे बढ़ने लगी, ओ तेरे दिल के इशारे ये तो पढ़ने लगी, लड़ के आगे बढ़ने लगी, ओ मुंडा जिद पे अड़ा, ओ तेरे पीछे पड़ा, ओ मुंडा जिद पे अड़ा, तेरे पीछे पड़ा, मेरे नाल कर ले जरा। दिल देना दिल लेना, दिल देना दिल लेना, ऐसा ऐसा तुझे लगे ना नजरिया, क्यों ना ओढ़े तू चुनरिया, ओ तुझे लगे ना रे बिजुरिया बिजुरिया, तिरछी निगाहें मेरे दिल पे गिराए रे बिजुरिया बिजुरिया।
बघा, आमचा सेलिब्रिटी बघा कसा वरती बसलाय.
ए KitKat कुठे?
Stand up, stand up, stand up Chiku, stand up, stand up.
ए KitKat कुठे? A stand up.
Stand up, dance dance.
ए सॉरी बोल, सॉरी. ए सॉरी. हा, ए सॉरी बोल ना.
आई सर, दे तू, दे तू, दे.
तुझा दे, तुझा दे.
दे ना,
माऊचे घे, माऊचा हात घे.
सगळ्यात.
दे.
आणि माझा, आणि माझा, माझा.
हा किती भारी आहे यार. <laughs> यांनी व्हिडिओ व्हिडिओ कॉल केलता ना, यांनी व्हिडिओ कॉल केलेला आम्हाला लग्नाच्या वेळेस.
पहिल्यांदा मावशी असल्याचा फील दिला तू. हा.
आणि ना आम्ही तेव्हा बोलत नव्हतो जास्त, यांनी डायरेक्ट व्हिडिओ कॉल केला आम्हाला आणि व्हिडिओ कॉल केलेला यांनी.
ह्याचा व्हिडिओ कॉल होता तेव्हा.
हे स्टेडियम छोटं लहान पोरांचं,
हा कुठला स्टेडियम?
हो ना.
लहान पोरांचे.
हा
अरे उत्सव चौक आहे. लहान काय झालं आपण खारघरला
उत्सव चौक आहे. काय माहिती काय, आम्ही पण फर्स्ट टाइम आलो इकडे.
उत्सव चौक इथे स्टेशन आहे पूजा मेट्रो आहे. खारघरला फर्स्ट टाइम आलो आपण. हा ही मेट्रो आहे.
हो
तिथे ना बोललो तुम्हाला मेट्रो आपल्याकडून येते.
काही आम्ही आलोय खारघरच्या इस्कॉन टेम्पल मध्ये.
इस्कॉन. येस, खूप दिवसातून चाललेलं आपल्याला जायचं जायचं आणि आज योगायोग असं होतं की एंगेजमेंट होती हिच्या भावाची, ती झाली आता.
येस.
तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये. आणि आता आपण डायरेक्ट इस्कॉन टेम्पल तिकडून होतो दहा पंधरा किलोमीटर. चला जाऊन येऊया. मम्मी पप्पा पूजा
पप्पा मम्मी आणि इकडे आमचा माणूस झोपलाय, उठला. सो गाईज आम्ही आलो इस्कॉन टेम्पल मध्ये.
हे जाताना काढ, येताना बघूया. हे मागे बघ. हरे कृष्ण मित्रांनो सगळ्यांना. आणि आपण आता आलोय इस्कॉन टेम्पलला. तुम्ही बघू शकता इथे वरती आपण टीका लावलाय मस्तपैकी. संध्याकाळचा टीका आहे, मस्त थंड पडलंय कपाळ आपलं. आणि मग आता मंदिर दाखवतो, मंदिर बघा, व्ह्यू बघा किती मस्त छान व्ह्यू आहे, आता भारी वाटतंय.
खूप मस्त आहे व्ह्यू आहे.
कोण कोण आले बघ, चल बघ कोण आले, पप्पा मम्मी आणि पूजा.
बाबा मम्मी आणि पूजा.
तर आपण जाऊ आता मंदिरामध्ये, मस्त मंदिर आता ओपन झाले, दर्शन घेऊया.
पर्पल
पूजा मॅचिंग झाली, मॅचिंग सेम कलर आहे, पर्पल कलर.
छान वाटतोय ना?
मुलींसारखी शॉपिंग करते आज.
भारी वाटतंय. हो
अगरबत्ती बघायला गेली तिथे, आयला कुठे आणले अगरबत्ती बघत बसली.
नाही बघ होती तिकडे.
काय
छान आहे. घेऊ शकतो आपण.
हम्म काय कुठे घालणार आहे,
प्राइस नाही आहे. हा असंच मी चालली आहे कुठेतरी एका नवीन जागेवरती.
कुठे घालणार आहे?
सो मला हे
उदयपूरला. मला कसं समजलं हे घालू शकते तिकडे, तरी बोल तिकडे आले काय?
नाही बीच आहे ते.
अरे मंदिरात पा
परत बोला ना, कोणतं गाणं होतं?
फोकलोक मधले फोकलोक
कोणतं? अरे बोला तर परत गाणं.
शेतामध्ये रंगावन बुटुऱ्यांचा गजरा
आणि
व्हिडिओ काढते.
काय करतात मध्येच काय माहिती, कसं केलं दाखवतात.
काय बघते का सोरासारखी? अरे डीमार्टला आले मम्मी पप्पा, तिथं बिलिंग करतात का पप्पा, पण काय
आणि त्यांना माहिती नाही काय आम्ही इकडे आलोय ते, आणि ते लपून बसलोय आम्ही.
सरप्राईज द्यायला आले.
आता बघू त्यांची रिॲक्शन.
फुल एक्साइटमेंट येतच नाही. आम्ही थांबले काहीच कधीच
काय करतात काय माहिती आतमध्ये अजून.
बिलिंग करतो ते. <laughs> घाबरले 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 बा घाबरले का?
किती वेळ तुम्हाला असं हळूहळू बघतोय
अरे काय बिल दाखवते आलेलं, भाव करते तुला बिल दाखवते. काय बिलचं काय? कसं केले सरू, कसं केले सरू?
ती गाडी घे ना माझी.
भा भा.
आम्ही भो.